हजारोंच्या उपस्थितीमध्ये श्री यादव अहिर गवळी समाजाचा सामूहिक विवाह सोहळा संपन्न. श्री यादव अहिर गवळी समाज नांदेड आयोजित चोवीसवा सामूहिक विवाह सोहळा दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या सोहळ्यामध्ये एकूण अठ्ठावीस जोडप्यांचा विवाह झाला. नरहर कुरुंदकर हायस्कूल, कौठा, नांदेड या ठिकाणी या सामूहिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला समाजातील मानकरी वर्ग, ज्येष्ठ सदस्य तसेच विवाहित जोडप्यांच्या कुटुंबातील सदस्य, जवळपास तीन राज्यातील चाळीस गावांमधून हजारो समाज बांधव यावेळी उपस्थित होते. श्री यादव अहिरगवळी समाजाचे चौधरी, मानकरी वर्ग व सामूहिक विवाह सोहळ्याचे अध्यक्ष तसेच सदस्यांच्या हस्ते देवी देवतांच्या प्रतिमांचे पूजन व दीपप्रज्वलनाने या विवाह सोहळ्याची सुरुवात झाली. यानंतर संपूर्ण यादव अहिरगवळी समाजाच्या चालीरीतीप्रमाणे अत्यंत कमी वेळेत अत्यल्प खर्चात वैवाहिक सोहळा संपन्न झाला. संध्याकाळी मंत्रोच्चारात आणि पवित्र अग्नीच्या साक्षीने सात फेरे घेऊन नव दाम्पत्यांनी आपल्या नवीन वैवाहिक जीवनास आरंभ केला. तदनंतर समारंभात मेळावा समितीचे अध्यक्ष आणि इतर सदस्यांनी विवाहित जोडप्यांना आशीर्वाद दिला, तसेच त्यांना वैवाहिक जीवनासाठी शुभेच्छा देखील दिल्या. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी नांदेड महानगरपालिकेचे उपायुक्त अजितपाल सिंग संधू, नांदेड जिल्हा पोलीस प्रशासन तसेच कौठा गुरुद्वारा साहेब येथील सर्व कर्मचारी, प्रशासकीय यंत्रणेने सहकार्य केले. या प्रसंगी समाजाचे चौधरी, सर्व सन्माननीय मानकरी वर्ग शरद मंडले, धनुलाल भगत, दुर्गाप्रसाद बटाऊवाले, भारत राऊत्रे, राजेश बटाऊवाले, पवन गुरखुदे, राजू लंकाढाई, पूनमचंद लंकाढाई, गिरीश भातावाले, सुंदरलाल भातावाले, दिनेश भातावाले, अर्जुनलाल लंकाढाई, पवन कुट्टेल्लेवाले, भिकालाल मंडले, दिनेश परिवाले, तुलसी मंडले, आनंद परिवाले, मनोज राऊत्रे, डॉक्टर कैलाश भानुदास यादव तसेच समाजातील अनेक ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते या विवाह सोहळ्याला उपस्थित होते.
श्री यादव अहिरगवली समाज द्वारा संचालित मेळावा समिति की तरफ से मैं आपको संचालित कर रहा हूँ कि मेळावा मेळावा समिति के अट्ठाईस शादियाँ अभी होने जा रही है।
श्री यादव अहिर गवली समाज नांदेड़ द्वारा संचालित चौबीसवें सामूहिक विवाह समारोह के अंतर्गत यहाँ पर हमें हम बसंत पंचमी के शुभ मुहूर्त पर तारीख दो और तीन फरवरी दो हज़ार पच्चीस को अट्ठाईस विवाह संपन्न करने जा रहे हैं। हमें सभी यादव अहिर गवली समाज के सभी मराठवाड़ा के विभाग से अहमदपुर, लोहा, कंधार, बीड़, उसके बाद में औरंगाबाद, जालना और विदर्भ साइड से हिंगोली, वाशिम, परतवाड़ा, अचलपुर, बालापुर, अकोला यहाँ के सभी समाज के समाज बंधुओं से सहकार्य प्राप्त होता है और हमें शादियों के लिए वर और वधू के लिए सहकार्य अच्छी तरह से प्राप्त होता है. सभी बयालीस गांव के यहाँ पे श्री यादव अहिर गवली समाज के सभी समाज बंधु एकत्रित आते हैं. इस कारण हमारे समाज के समय की बचत और आर्थिक बचत होती है. इससे समाज में एकता का संदेश जाता है.
यादव अहिर गवळी समाज नांदेडचा हा चोवीसवा सामूहिक विवाह मेळावा आहे. दरवर्षीप्रमाणे आमचे समाज, गवळी समाज हे परंपरांच्या रीतिरिवाजानुसार दरवर्षी हा कार्यक्रम अ, बसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर घेत असते. आज अठ्ठावीस जोडपे या इथं विवाहबद्ध होणार आहेत आणि हजारो बाहेर गावून, आंध्र प्रदेश, एम पी इथून हजारो भाविकांमध्ये सहभाग होतात. चांगला उत्साहाचं वार वातावरण होतात. फक्त या मेळाव्याचा उद्देश हे आहे आमच्या गवळी समाजाचा की कमी खर्चामध्ये लग्न करायचे, जास्तीत जास्त लोक आपले स्वावलंबी व्हावे आणि क- कमी खर्चामध्ये वेळ बचावी, हे सगळं कारणामुळे व्यवस्थित पार समिती हा मेळावा पार करते.
काय संदेश जातो याच्या माध्यमातून?
हा चांगला आहे. सहभागी व्हावा समाज बांधवांनी, जास्तीत जास्त संख्येने सामूहिक विवाह मेळाव्यामध्ये स- विवाह करावा आणि आपला खर्च वाचवावा, जेणेकरून आपल्या समाजाच्या शिक्षणाकडे जास्त आपण वेळ देऊ शकतो, आपल्या अ, व्यवसायामध्ये जास्त वेळ देऊ शकतो आणि मुलींच्या शिक्षणाकडे आपण याकडे जास्त वेळ देऊ शकतो.
मी ॲडव्होकेट लखन भगत, नांदेड जिल्हा सत्र न्यायालय नांदेड येथे आणि भूसंपादन, अ, पुनर्वसन, पुनर्स्थापना औरंगाबाद क- येथे प्रॅक्टिस करतो. अ, म- माझं लग्न सा चोवीस चोवीसवा सामूहिक विवाह मेळावा येथे होत आहे आणि सामूहिक अ, विवाह मेळावामध्ये लग्न करणं हे अ, आपल्या समाजासाठी चांगलं आहे. याच्यामुळे आर्थिक उन्नती आपल्या समाजाची होऊ शकते आणि ख- जे एक्स्ट्राचे जे खर्च लागते ते खर्च सामूहिक समा विवाह मेळाव्यामध्ये लागत नाही आणि इथं आप- जेवढे जास्तीत जास्त लग्न होतील तेवढे चांगले असतील आणि याच्यामुळं व व वधूंनाही जास्त याच्यावर खर्च वगैरे लागत नाही. हे समाजासाठी एक चांगलं कार्य आहे आणि मी लोकांना अशी विनंती करतो की जास्तीत जास्त लोक जास्त लोक आपल्या अ, मुला मुलीचे लग्न सामूहिक सम सामूहिक विवाह विवाह मेळाव्यामध्येच करावा करावे.
अ, नमस्कार. अ, श्री यादव अहिर गवळी समाज द्वारा आयोजित हा जो चोवीसावा सामूहिक विवाह समारोह आहे, हा समारोह अत्यंत रीतिरिवाज, पारंपरिक पद्धतीने आ- अतिरिक्त खर्चांना फाटा देऊन कमी खर्चात केला जाणारा हा सामूहिक विवाह समारोह आहे. आतापर्यंत झालेल्या तेवीस सामूहिक विवाह समारोहामध्ये जवळपास साडेआठशे सा- विवाह या सा- गवळी समाजाचे संपन्न झालेले आहेत. यामधून समाजाचे जवळपास पंधरा ते वीस कोटी रुपयाची मालमत्ता वाचलेली आहे. जर आपण अंदाजे जर खर्च धरला तर एका विवाहासाठी किमान चार ते पाच लाख रुपये एका जोडप्याला लागतात.
तोच जर हिशोब आपण केला तर साडेआठशे विवाह आतापर्यंत झालेले आहेत. तर त्याचा जर हिशोब केला तर जवळपास चारशे कोटीच्या घरात आपल्या समाजाची आर्थिक बचत या ठिकाणी झालेली आहे. आणि हे जे सामूहिक विवाह समारोह आहेत याच्यामधून एकतेचा संदेश दिला जातो. याच्यामधून कोण कोणीही श्रीमंत नाही, कोणीही गरीब नाही, सर्व समाज बांधव एकाच मंडपाखाली एकाच पद्धतीने सामूहिक रीतिरिवाजाप्रमाणे आपले विवाह संपन्न करतात.